म्हणजे रममाण झालेला, तेजामध्ये रममाण झालेला देश म्हणजे आपला भारत देश. असा सुंदर आणि परिपूर्ण अर्थ आपल्या भारत देशाला मिळाला आहे. तिरंगा फडकवतो अभिमानाने, तिरंगा फडकवतो अभिमानाने, भारत माझा उजळतो मानाने, भारत माझा उजळतो मानाने. संविधानाने दिला अधिकारांचा मान, संविधानाने दिला अधिकारांचा मान, प्रजासत्ताक दिन साजरा करूया आनंदाने. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव श्रावणी नानासाहेब वडणे. मी आता सहावीची विद्यार्थिनी. आदरणीय प्रमुख पाहुणे, ईश्वराप्रमाणे शिक्षकवृंद आणि माझ्या प्रिय मित्रांनो, आपण इथे प्रजासत्ताक दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. प्रजासत्ताक म्हणजे राजा जनता आहे. येथे कुणी जन्माने मोठा नसतो, तर प्रत्येकजण कर्तृत्वाने मोठा ठरतो. गावातील शेतकरी असो, शहरातील वैज्ञानिक, हातात झाडू घेणारा सफाई कर्मचारी असो किंवा भारताचे पंतप्रधान, प्रत्येकजण कायद्यासमोर समान. हीच खरी लोकशाही. आपले संविधान म्हणजे कागदावरील नियम नाही, तर ते म्हणजे एक भारत श्रेष्ठ भारत घडवण्यासाठीचे मार्गदर्शक दीपस्तंभ आहे. हो, आज आपला भारत विज्ञानात पुढे आहे, अंतराळात झेप घेतोय, डिजिटल क्रांती घडवतोय. पण हे सर्व करताना माणसाने आपली माणुसकी, आपली एकता आणि आपले मूल्य विसरता कामा नये. कारण मजबूत इमारत केवळ उंच नसते, तर तिची पायाभरणीही भक्कम असते आणि ती पायाभरणी म्हणजे आपले संविधान. ती पायाभरणी म्हणजे आपले संविधान. आजचा दिवस मांगल्याचा, आजचा दिवस भारतीय गणराज्याचा, आजचा दिवस भारतीयाचा, माझा, तुमचा, सगळ्यांचा. देशप्रेमाने ओतप्रोत भरलेला, सुगंध दरवळलेला, देशाच्या रंगात रंगलेला आजचा हा पावन दिवस. भ्रष्टाचाराला नकार द्या, कष्टाला सन्मान द्या आणि राष्ट्राला प्राधान्य द्या. जाने कितने मर मिटे तब हमने आज़ादी पाई, कितने दिनों के बाद खुशियों की घड़ी आई है. चेहरे खिले खुशियों से, फिजा भी मुस्काई है. गणतंत्र दिवस की लालिमा आज सब पर छाई है, आज सब पर छाई है. आजचा हा सुवर्णमय दिवस पाहण्यास आपणास भाग्य लाभले आहे, कारण स्वातंत्र्याची कथा फार मोठी आहे. वीरांचे बलिदान, महापुरुषांचे महान कार्य यातूनच स्वातंत्र्याचे स्वप्न साकार झाले. महापुरुषांनी, क्रांतिकारकांनी ज्या देशासाठी आपले जीवन वेचले, त्या देशासाठी आपण केवळ काय करतो? सोशल मीडियावर प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देणे एवढेच देशप्रेम नाही. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळातील गडकिल्ल्यांचे रक्षण करणे, त्यांचे जतन करणे, नैसर्गिक आपत्तींच्या वेळी गरजूंना मदत करणे हे देखील देशप्रेमच आहे. हे देखील देशप्रेमच आहे. प्रजासत्ताक म्हणजे असा देश जिथे प्रत्येकजण अभिमानाने जगू शकतो. प्रजासत्ताक आपल्याला कर्तव्याची आठवण करून देतो. हक्क मिळाले आणि कर्तव्य निभावली तरच आपला देश महान बनेल, तरच आपला देश महान बनेल.
आजच्या दिवशी आपण एक प्रश्न आपल्या स्वतःला विचारूया. आपण संविधानाने दिलेल्या नियमांचा किती पालन करत आहोत? देशाच्या प्रगतीत आपले योगदान किती आहे? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जेव्हा मसुदा तयार केला तेव्हा त्यांच्या डोळ्यासमोर कोणता भारत असेल? त्यांच्या डोळ्यासमोर असा भारत होता जिथे प्रत्येकाला समान संधी असेल, जेथे शिक्षणाचा अधिकार सर्वांना असेल, जिथे प्रत्येक भारतीय ताठ मानेने जगू शकेल. आज आपण तिरंग्याकडे अभिमानाने पाहतो, पण या तिरंग्याच्या प्रत्येक रंगात शहीदांच्या बलिदानाचे महत्त्व दडलेले आहेत. आजचे विद्यार्थी उद्याचा भारत आहेत. आपण लहान आहोत, पण आपली जबाबदारी मोठी आहे. शाळेवर वेळेवर येणं, शाळेचे नियम पाळणं, शिक्षकांचा आदर करणं, मित्रांशी प्रेमानं वागणं हे देखील म्हणजे संविधान आपल्या वागण्यात उतरवणं आहे. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते. जय हिंद, जय महाराष्ट्र.